नामचिंतन करा नामाचे चिंतन करत असताना प्रगट उघड उघड करा आणि सांगा आज मी दहा माडा जपल्या आज मी पाच माडा जपल्या प्रगट करा प्रगट पसारा भरपूर करा कुठं करा जिथं असाल तिथं करा असाल ते करा ते असं जर मला मी नाम चिंतन केलं तो परमात्मा काय करणार आहे तो पण तो आपल्याला या जन्म मृत्यूच्या दुःखातून सोडवणार आहे दुसऱ्या चरणामध्ये सोडविलं माधा स्वामी तूनाओ गुरुत्व करून दबावंताच नाम चिंतन केलं मारा परिणाम सोडवेल माझा हा माझा शब्द लय मला भावला आवडला भावला गेला का अलीकड तिकडे भावला आवडला तुम्हाला